नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
विना औषध, विना ऑपरेशन, आरोग्य पॉइंट सेंटर, मोहिते मळा, गांधीनगर. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक पंच्याण्णव शून्य तीन शून्य आठ पंचावन्न एकसष्ट. भ्रमणध्वनी क्रमांक पंच्याण्णव शून्य तीन शून्य आठ पंचावन्न एकसष्ट.
नमस्ते दोस्तों, हेल्थ प्रॉब्लम का नेचुरल सोल्यूशन चाहिए? मैं आपको ले चलता हूँ आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर, जहाँ मिलता है natural healing and lasting relief. ये है मोहिते माड़ा, नियर गणेश टाकीज, गांधीनगर और यहाँ है आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर. यहाँ pain relief, blood circulation improve, stress and fatigue कम करना, इम्यूनिटी बूस्ट सब नेचुरल होता है. एक्यूप्रेशर यहाँ फायदेमंद है, जैसे नेक, बैक, नी पेन, वात कफा पित्त imbalance, paralysis, spondylosis, frozen shoulder, mental disorder, tingling और ट्रेमोर्स में ट्रीटमेंट करते हैं यहाँ एक्सपीरियंस स्पेशलिस्ट शार्दुल सासे, एम डी एक्यूनेचरोथेरेपिस्ट, जो एक्यूप्रेशर एंड बोन सेटिंग दोनों करते हैं. पंद्रह अगस्त से पच्चीस अगस्त तक मिल रहा है यहाँ टेन परसेंट डिस्काउंट. अभी अपना पहला स्टेप लीजिए टुवर्ड्स हेल्थ.
गांधीनगर इथं श्री साई झंडूलाराम मंदिराच्या पन्नासाव्या वर्षानिमित्त शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर ते रविवार दिनांक दहा नोव्हेंबरपर्यंत भजन, कीर्तन, प्रवचन असे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं असणाऱ्या श्री साई झंडूलाराम मंदिराला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर ते रविवार दिनांक दहा नोव्हेंबरपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी सकाळी पाठपूजन, दुपारी नामजप आणि पालखी शोभायात्रा काढण्यात येणार आहे. शनिवार दिनांक आठ रोजी दुपारी एक वाजता नामजप, मान्यवरांचा सत्कार सोहळा, रात्री नऊ नंतर सत्संग कीर्तन होईल. रविवारी नऊ नोव्हेंबर रोजी नामजप, अखंड पाठपूजन, नैवेद्य व महाआरती झाल्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. रात्री सत्संग, कीर्तन, भजन होऊन कार्यक्रमाची सांगता होणार आहे. या पन्नासाव्या वर्षी निमित्त उल्हासनगर इथल्या हाजरा हुजूर साई कालीराम साहेब यांचे सानिध्य लाभणार आहे. याच कार्यक्रमादरम्यान साई वसनघोट साहेब, साई आत्माराम साहेब, साई परमानंद साहेब, साई गुरुमुखदास साहेब यांची पुण्यतिथी साजरी करण्यात येणार आहे.
जय जय वसंत गोड, जय जय पारुषा रखो रोडिया ते. गांधीनगर येथील महापुरुषांचा पन्नासावा वार्षिक पुण्यतिथीचा कार्यक्रम गांधर संत साई जळवा दरबार येथे आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत आहे. हा कार्यक्रमाचा रूपरेषा दिनांक सात दुपारी दुआसार, भजन कीर्तन आणि सात तारखेला संध्याकाळी पालखी महोत्सव दरबारपासून. त्यानंतर आठ तारखेला दुपारचा दुआसाबचा कार्यक्रम दरबार येथे आणि रात्री मंडपमध्ये गुरुजींच्या हस्ते भक्तमंडळ भरपूर येणार, त्यांचा सत्संग कीर्तन. दिनांक नऊ रोजी सकाळी गुरुग्रंथ साहेबचा भोग साहेब, त्यानंतर महाप्रसाद व रात्री सत्संग, वार्षिक आणि पुण्यतिथीचा पलव. ह्या वार्षिक पुण्यतिथीच्या हिशोबाने आमचे वर्तमान गादी नशीन सद्गुरू साई कालीराम साहेब च्या हस्ते हा सर्व कार्यक्रम संपन्न होणार आहे. सर्व भक्त मंडळ येणार आहे. तरी आता गुरुजीचा सर्वांचा आशीर्वाद असावा.